शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत 1 जुलैचा नवीन हवामान अंदाज आपण पाहणार आहोत. जालना, बीड, संभाजीनगर, परभणी, बुलढाणा, वाशिम, अहमदनगर, पंढरपूर, नाशिक ह्या जे काही वरील जिल्ह्यामध्ये वातावरण हे जोरदार वाऱ्याचे असणार आहे. वाऱ्याची तीव्रता अधिक असल्यामुळे जी काय वातावरणामध्ये ह्युमिडिटी लेवल आहे ती कमी झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना ढगाची गर्दी भरपूर दिसली असली तरीही पावसाची शक्यता ही कमीच आहे. काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाग बदलत, काही गावात भरपूर तर काही गावात कमी असा प्रमाणात पाऊस पडणार आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, वरील जे जिल्हे मी सांगितले त्या जिल्ह्यामध्ये 8 जुलैनंतर चांगला बदल घडून येईल आणि चांगला पाऊस होण्याची शक्यता आहे. तोपर्यंत भाग बदलत काही ठिकाणी जोरात तर काही ठिकाणी कमी, काही ठिकाणी भाग सोडून देईल तर काही भागामध्ये चांगला पाऊस होईल. जालना, बीड, संभाजीनगर, परभणी या भागामध्ये दिनांक 2 जुलै काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस राहील, पण मोजकेच ठिकाणी. लातूर, नांदेड, हिंगोली, वाशिम, धाराशिव, सोलापूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा वारे नेहमीप्रमाणे जोरानेच वाहणारे आहे. भागातली परिस्थिती पुढील 2 ते दिवस अशीच आहे. त्यानंतर या भागामध्ये गरमीची लेवल वाढून, ढगाची गर्दी वाढून स्थानिक वातावरण निर्मितीची कंडिशन लागू होईल आणि भाग बदलत पाऊस सुरू होईल. उद्या दिनांक 2 जुलै रोजी या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. मात्र भाग बदलत पावसाच्या बाबतीत चांगली सुधारणा दिनांक 7 जुलैनंतर राहील. त्यानंतर पावसामध्ये चांगला जोर देखील दिसणार आहे. यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, नागपूर, अमरावती, गोंदिया, भंडारा, गडचिरोली आणि यवतमाळ या जिल्ह्यामध्ये सुद्धा जी काही वाऱ्याची तीव्रता आहे ती इतर जिल्ह्याच्या तुलनेत कमी आहे. त्यामुळे गरमीची लेवल वाढणार आहे आणि स्थानिक वातावरण तयार होऊन काही ठिकाणी पाऊस होणार आहे. पाऊस काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी काहीच पाऊस पडणार नाही. या भागामध्ये दिनांक 5 जुलैपासून वातावरण चांगलं राहील आणि 6 ते 7 जुलैपासून जोर देखील वाढणार आहे. या पावसामध्ये बऱ्याच ठिकाणी तो घेणार आहे आणि चांगला देखील पाऊस होणार आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक या जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी जबरदस्त आणि चांगला पाऊस झाला आहे, पण काही ठिकाणी 1-2 ठिकाणी आहे त्या ठिकाणी पाऊस नाही. येत्या काळामध्ये पावसात चांगली सुधारणा होणार आहे. आज दिनांक 1 जुलै या भागात पाऊस आहे, पण भाग बदलत आणि 4 जुलैपासून पावसाचे वातावरण चांगली सुधारणा आहे. येत्या काळामध्ये म्हणजे दिनांक 8 जुलैपासून चांगला पाऊस अपेक्षित आहे. पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव या पश्चिम महाराष्ट्रातल्या जिल्ह्यामध्ये मान्सूनची खरी परिस्थिती यांना आता पाहायला मिळते. पण या भागातली परिस्थिती येत्या 4 ते 5 दिवसात सुधारेल. यांना बारीक सारीक पाऊस, हलके सरी आहे. काही ठिकाणी जोरदार सरी पण सर्वदूर हलका सरी कोसळतात. पण या परिस्थितीत दिनांक 6 ते 7 जुलैपासून चांगली सुधारणा आहे. 11 जुलैपर्यंत त्या भागामध्ये चांगला पाऊस होण्याची अपेक्षा आहे. कर्नाटक हवामान अंदाज परिस्थिती. बेळगाव दक्षिण 4 जुलैपासून वातावरण बिघडणार आहे. या राज्यात सर्वत्र भागात सक्रिय होईल, जास्त प्रमाणात राहील. उत्तर भारतात उत्तर भागात ही वातावरण पावसाची आजही दिनांक 3 पासून 5 दिवस हुबळी, धारवाड, बिजापूर, नळदुर्ग, बसकल्याण मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह जोराचं आगमन होईल. सध्याच्या काळामध्ये या भागात वारे जोराने वाहणार आहे, तेही 2 ते 3 दिवस जास्त आहे. नंतर पावसासुद्धा मध्यम ते जोरदार वाहत राहतील. तर शेतकरी मित्रांनो, हा होता 1 जुलैचा नवीन हवामान अंदाज. शेतकरी मित्रांनो, असेच हवामान अंदाज पाहण्यासाठी तुम्ही बोंद्रे ॲग्रीटेकसोबत जोडून राहा. धन्यवाद.